खूप मोठ्या प्रमाणावरती इथं गर्दी झाली आहे. मित्रांनो, कुठचाही सेलिब्रिटी आलेला नाहीये ना कोणता पिक्चरमध्ये काम करणारा अभिनेता. मित्रांनो, इथं आलाय महाराष्ट्राचा sharyat किंग bakasur आणि बकासुरला पाहण्यासाठी, एक झलक घेण्यासाठी, एक सेल्फी घेण्यासाठी तरुणाई अक्षरशः वेडी झाली. फक्त घाटावर नाही तर घाटाच्या खाली सुद्धा bakasur एवढा फेमस आहे की प्रत्येक तरुण त्याच्याबरोबर सेल्फी काढण्यासाठी प्रयत्न करतो. याच्यावरूनच आपल्याला बकासुराची काय किमया आहे, बकासुराकडे काय कला आहे ती आपल्याला समजते. भल्या भल्याने या बकासुराने शर्यतीमध्ये पाणी पाजले. मित्रांनो, तुम्ही मुळशी पॅटर्न पिक्चर पाहिला असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला bakasur आठवत असेल, पण हा bakasur सुद्धा मुळशीचा आहे. पूर्ण मुळशी धुमाकूळ घालणारा, राडा घालणारा या बकासुराचे मालक आहेत धुमाळ. धुमाळांच्या घरच्या गाईच्या पोटी बकासुराचा जन्म झाला. बकासुराचं मालकांनी पहिलं नाव ठेवलं होतं सरपंच. हा सरपंच एका शिट्टीवरती मालकांकडे धावत येतो आणि समोर येऊन उडी मारतो. मालकांचा जेवढा लाडका सरपंच होता तेवढाच मालकांना जबरदस्त आवड होती ती शर्यतीची. मग काय, मालकांनी सुरुवात केली सरपंचाला ट्रेनिंग द्यायला आणि हा सरपंच गेला होता नारायणपूरची शर्यत मारायला आणि तिथेच कॉमेंटेटरने त्याला नाव दिलं bakasur. bakasur एकदम साधा सुद्धा दिसत असला तरी तो शर्यतीच्या मैदानावर जेव्हा धावतो तेव्हा तो बकासुरच असतो, कारण की सगळ्यांना पाणी पाजतो, सगळ्यांच्या पुढे धावणारा हा bakasur बैलगाडा शर्यतीमध्ये एक नंबर घेऊनच येतो. बकासुराची खऱ्या अर्थाने चर्चा झाली ती सांगलीतल्या कामगिरीमुळे. सांगली देशातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत आयोजित केली होती आणि या शर्यतीमध्ये पुण्याचा bakasur धावायला आला होता. या शर्यतीत पुणे, मुंबई, सातारा, कोल्हापूर, कर्नाटक या ठिकाणाहून जवळजवळ 200 बैलगाड्या या शर्यतीत धावायला आल्या होत्या. या सर्व बैलजोड्यांना पाणी पाजून बकासुराने ही शर्यत जिंकली आणि मार्केटमध्ये पूर्ण महाराष्ट्रात bakasur फेमस झाला. बकासुराच्या मालकांचं नाव मोहिल धुमाळ. मोहिल धुमाळांना बकासुराने महाराष्ट्रात एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. देशातील हा पहिला बैल असेल की ज्याच्याबरोबर कायमस्वरूपी बॉडीगार्ड असतात. या मुक्या प्राण्याने, बैलाने महाराष्ट्रावर काय अशी जादू केली की प्रेक्षकांचं प्रेम आटोक्यात आणण्यासाठी बकासुराला प्रत्येक ठिकाणी बाउन्सर घेऊन जावे लागतात. बकासुराची महाराष्ट्रात आणि घाटावर एवढी क्रेज आहे की जिथे bakasur जातो तिथे त्याच्याबरोबर बॉडीगार्ड असतात. पुरंदर केसरी आणि रुस्तमे हिंद असे प्रतिष्ठेचे पुरस्कार बकासुरच्या नावावर आहेत. तुम्ही विचार करत असाल bakasur एवढा फेमस आहे, त्याचं जीवन कसं असेल, पण बकासुराचं जीवन एकदा सामान्य बैलासारखं आहे. bakasur दिवसा रानामध्ये चरायला जातो, संध्याकाळी पेंड आणि थोडासा खुराक, असं सामान्य जीवन आपल्या बकासुराचं आहे. बकासुरचे मालक मोहिल सांगत होते, गावातील मुळशीतील लोक सुद्धा मला भेटायला येतात आणि अभिमानानं आमचं स्वागत करतात, अभिनंदन करतात. हे बघून एकदम आमचं मन भरून येतं. आज बकासुराने आम्हाला एक समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करून दिलंय. bakasur हे नाव जरी राक्षसाचं असलं तरी बैलगाडा शर्यतीमधला देवच म्हणावा लागेल. पहिल्यांदा जर कोणी बकासुराला बघितलं ना तर स्वप्नात सुद्धा विचार करणार नाही की हा बैल मैदान गाजवत असेल. शरीराने आखूड आणि उंचीने कमी असलेला हा गावरान खिल्लार जातीचा बैल मैदानात झेंडा पडल्यावर भल्या भल्यांना पाणी पाजतो. जसा चटणी भाकरीचा पैलवान अंगात रग घेऊन जन्माला येतो तसा bakasur सुद्धा जन्माला आलाय. एकेकाळी 5000 मध्ये विकण्याचा निर्णय घेतला होता, त्या बैलाने मालकाला पैसा आणि ओळख दोन्ही मिळवून दिलं. बकासुराचे मालक मोहिल सांगतात की सुरुवातीला आमच्याकडे छकडा सुद्धा नव्हता. आम्ही जिथे शर्यतीला जायचो तिथे मित्राचा किंवा ओळखीवरून छकडा घ्यायचो. बैलाची वाहतूक करण्यासाठी लागणाऱ्या टेम्पोचं भाडं सुद्धा द्यायला नसायचं. त्यावेळेला त्यांचे मामा साळुंके यांनी त्यांना मदत केली होती, पैसे दिले होते. धुमाळ सांगतात, ज्या वेळेला आम्ही नारायण गावात शर्यतीला गेलो होतो त्यावेळेला बकासुराचे फॅन एकदम गॅलरीवरून उड्या मारून त्याला भेटायला येत होते. त्यावेळेला मैदानाची शिस्त बिघडत होती. जवळजवळ 2 PI, 10 constable असं बकासुराला संरक्षण मिळालं होतं, जे एखाद्या आमदाराला सुद्धा नसतं. धुमाळ अभिमानाने सांगत होतं की बकासुराने मुळशीचं नाव मोठं केलंय, एकदम मुळशीचं नाव भारतामध्ये सर्व कानाकोपऱ्यात पोहोचवलंय. जे तिथं बकासुराचं नाव येतं तिथं मुळशीचं नावही येतं आणि मला ही अभिमानाची गोष्ट आहे. बकासुराने एका वर्षात पुसेगाव, कोरेगाव, सांगली, पेडगाव ही मैदाने मारून तब्बल 5 वेळा हिंद केसरी झाला आहे आणि मुळशीचं नाव पूर्ण महाराष्ट्रात केलं. आणि आश्चर्याची बाब म्हणजे एका वर्षात 5 वेळा हिंद केसरी कुठच्याही बैलाने जिंकलेले नाही. बकासुरची खासियत म्हणजे प्रत्येकाला आपलासा करून घेणारा हा बैल आहे. चिपळूणमधल्या कृषी प्रदर्शनाला बकासुर येणार समजल्यावर प्रत्येक तरुण उत्साही होता, कारण की जेवढी घाटावरती बकासुरची क्रेज आहे तेवढीच क्रेज घाटाच्या खाली सुद्धा बकासुरची आहे. मोठ्या प्रमाणावरती तरुण वर्ग कृषी प्रदर्शनाला आला होता. ज्या वेळेला मी एंट्री केली तेव्हा गर्दी पाहून थक्कच झालो, पण ज्या वेळेला मी आतमध्ये आलो त्या ठिकाणी मैदानामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी दिसली. मी ज्या वेळेला मैदानात गेलो त्यावेळेला मला कोणतीही कल्पना नव्हती की ह्या दिवशी बकासुर येणार आहे आणि मी लकी ठरलो. ज्या दिवशी मी कृषी प्रदर्शन बघायला गेलो त्या दिवशी नेमका बकासुर आला होता आणि खूप मोठ्या प्रमाणावरती बकासुरा बघण्यासाठी तरुणांनी गर्दी केली होती. एखाद्या सेलिब्रिटीलाही लाजवेल अशी बकासुरला बघण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती पब्लिकने गर्दी केली होती. बकासुर जेवढा प्रेमळ आहे आणि आपलासा करून घेणार आहे तेवढाच त्यांचे मालक सुद्धा प्रेमळ आहे. मोठ्या प्रमाणावरती जेवढी पब्लिक मालकांना हाक मारत होती, ओ मालक एक सेल्फी द्या, तेवढ्या प्रेमाने मालक जवळ येऊन सगळ्यांना सेल्फी आणि फोटो देत होते. त्यांच्या चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचा ताण नव्हता, एकदम शांत पद्धतीने सगळ्यांना ते सेल्फी देत होते. चेहऱ्यावरती कोणताही रुबाब नव्हता, एक सामान्य व्यक्तीसारखे ते सगळ्यांना येऊन सेल्फी देत होते. हीच बाब मनाला भावणारी होती आणि प्रत्येकाला काही ना काही शिकवण देणारी होती. एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये सुद्धा बकासुर रुबाबामध्ये उभा होता. एवढ्या गोंधळाने तो गोंधळून जात नव्हता, खूप शांत पद्धतीने उभा राहून सगळ्यांकडे पाहत होता. बकासूरला सेलिब्रिटी झाल्यानंतर या सर्व गोष्टीची कदाचित सवय झाली असावी. जेव्हा बकासूर या ठिकाणाहून साधारण 7च्या दरम्यान निघाला त्यावेळेला दृश्य पाहण्यासारखं होतं. खूप मोठ्या प्रमाणावरती पब्लिक बकासूर बकासूर म्हणून ओरडत मागून धावत होतं, कारण की या बकासूरला निरोप देण्यासाठी प्रत्येकजण पुढे धावत होता. बकासूर कोकणात पहिल्यांदाच आला होता, तो पण चिपळूणमध्ये कृषी प्रदर्शनामध्ये. बकासूर असं शर्यतीचं मैदान गाजवत राहू दे आणि खूप मोठ्या स्पर्धा जिंकत महाराष्ट्राचं नाव मोठं करत राहू दे. कोकणकरांकडून बकासुराला खूप खूप शुभेच्छा. बकासुराने Chiplun कृषी प्रदर्शनाला एक वेगळाच माहोल निर्माण केला आणि सेलिब्रिटीपेक्षाही खूप मोठा पब्लिक जमवण्यामध्ये बकासूर यशस्वी झाला. बकासुराची क्रेज कोकणामध्येही आहे हे सिद्ध झाले. कृषी प्रदर्शनामध्ये डॉग शोला सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळाला. कृषी प्रदर्शनामध्ये घाटी बैल घेऊन प्रत्येक मालक खूप मोठ्या प्रमाणावरती सहभागी झाले होते. घाटी बैलांची बैलगाडीची खिल्लारी जोडी खूपच सुंदर दिसत होती.
इंडियन कारवान त्या बाजूला आपण पाहतोय रॅम्प वॉक करताना जरा टाळ्या वाजवू द्या. इंडियन कारवान या ठिकाणी आपण पाहत असताना कृषी महोत्सव 2025.